धन्यवाद सभापती महोदया. महत्त्वाचा प्रश्न म्हणून वारंवार या ठिकाणी बोललं जात आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार शासन सेवेत एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती योजनेचा पर्याय देण्याचा निर्णय शासनाने नुकताच घेतलेला असणे, या निर्णयामध्ये केवळ शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती नियम एकोणीसशे ब्याऐंशी व महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाच्या अंशीकरण राशी एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी अनुषंगाने नियमाच्या तरतूद लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्यात आला असणे, सदर निर्णयामुळे शासन निमशासकीय व अनुदानित संस्थांवर काम करत असणाऱ्या शिक्षक शिक्षकेतरांच्या बाबतीत दुजाभाव करत असल्याची भावना निर्माण झालेली असणे, सदर शासन निर्णय राज्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी शासन मान्यता प्राप्त खाजगी विना अनुदानित अंशतः अनुदानित शाळा किंवा तुकड्यांवर नियुक्त व एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शंभर टक्के शासन अनुदान मिळालेल्या शिक्षक शिक्षकेतरांना कर्मचाऱ्यांना लागू करण्याबाबत पावसाळी अधिवेशनात संपण्यापूर्वी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी विनाअनुदान तत्वावर व अंशतः अनुदानावर नियुक्त असलेल्या शिक्षक शिक्षकेतरांना जुनी पेन्शन लागू करण्यासाठी शिष्टमंडळ व अधिकारी यांची बैठक लावण्यासंदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं. त्या संदर्भात बैठक लावून शिक्षकांना दिलासा द्यावा असा या ठिकाणी औचित्याचा मुद्दा मी विनंती करत आहे.